नमस्कार. देआसराच्या यशस्वी उद्योजकमधील सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. खरं तर आपण कायम बघतो, जगाशी आपली तुलना करतो, अमेरिकेशी करतो, चायनाशी करतो. आपल्याला वाटतं की भारत महासत्ता झाली पाहिजे. आपल्याला आपले राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी सांगितलं की 2020 साली भारत महासत्ता होईल, एक स्वप्न आपल्याला दाखवलं. आज 2025 आलं, महासत्ता होण्याचे कुठलेही चित्र किंवा चिन्ह आपल्याला दिसत नाहीये. आजही आपली भारताची अशी परिस्थिती आहे की फार मोठ्या प्रमाणावर आपल्याकडं मार्केट आहे, परंतु आजही आपण जगातलं उत्तम असं प्रोडक्ट तयार करू शकत नाही. ही आपली आजही वस्तुस्थिती आहे. इनोव्हेशनच्या बाबतीमध्ये आपण आजही मागे आहोत. जगाच्या तुलनेमध्ये आपले व्यवसाय हे आजही खूप कमी प्रमाणामध्ये चालतात. आणि म्हणून मी माझ्या उद्योजक मित्रमैत्रिणींना कायम उदाहरण देत असतो की जगातले जे टॉपचे 10 श्रीमंत लोक आहेत, त्या टॉपच्या 10 श्रीमंत लोकांमध्ये 10 पैकी 9 लोक हे फर्स्ट जनरेशनचे आंत्रप्रेन्योर आहे, म्हणजे पहिल्या पिढीतले उद्योजक आहेत. पहिल्या पिढीतलं उद्योजक असणं हे खूप अवघड काम आहे, कारण त्यांचं म्हणजे 15-20 वर्षामध्ये उद्योग व्यवसाय चालू केल्याच्या 20 वर्षात ते जगातले सगळ्यात श्रीमंत माणसं होतात आणि इतके श्रीमंत होतात की त्यांची आणि आपली आज तुलनाही होऊ शकत नाही. इतक्या श्रीमंत माणसं ते तयार होतात, कारण ते त्यांच्या व्यवसायामध्ये कुठंतरी नाविन्य आणतात, इनोव्हेशन आणतात. इनोव्हेशन शिवाय ही गोष्ट शक्य नाही. आजही बघा, मार्क झुकरबर्ग असेल किंवा स्टीव्ह जॉब्सचा ॲपल असेल किंवा गुगल असेल, कोणत्या कंपनीचं तुम्ही उदाहरण घ्या, या सगळ्या कंपन्या सर्वसामान्य माणसाच्या आज जीवनाचा एक भाग झालेल्या आहेत. जगातल्या कुठलाही देश हा ह्या प्रोडक्ट्सपासून आज लांब राहू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. याच्या उलट जर भारतीय उद्योगांची जर चर्चा करायची झाली तर भारतीय उद्योगांमधले जर टॉपचे 10 श्रीमंत लोक जर आपण काढले तर त्यापैकी 8 किंवा 9 लोक जे आहेत ते 4-4, 5-5 पिढ्यांपासून श्रीमंत असलेले लोक आहेत. मग टाटा असेल, बिर्ला असेल, अंबानी असेल, अदानी असेल किंवा बाकीचे सगळे परिवार असतील, ह्या पारिवारिक व्यवसायामधून श्रीमंत झालेले लोक आहेत. आणि यांच्याही व्यवसायाची जर चर्चा केली तर यांचे जवळजवळ 70 ते 80% व्यवसाय हा सरकारवर अवलंबून आहे, म्हणजे सरकार त्यांचं ग्राहक आहे, भारत सरकार त्यांचं ग्राहक आहे, अशा पद्धतीचं आहे. आणि जर जगातल्या 10 श्रीमंत लोकांची जर आपण चर्चा केली तर सरकारचा आणि त्यांच्या व्यवसायाचा कुठेही संबंध येत नाही, सरकार त्यांचं क्लायंट नाही. आपल्याकडं मात्र उलटी परिस्थिती आहे. आणि म्हणून इनोव्हेशन जे आहे त्या इनोव्हेशनमध्ये आपण काम करणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि खूप इनोव्हेशन करण्यासारखं आपल्या अवतीभोवती असतं, खूप छोट्या छोट्या गोष्टी आपल्या अवतीभोवती असतात. त्याचा उल्लेख खरं तर आपण करू शकतो की एक छोटंसं उदाहरण मी आपल्याला या निमित्ताने सांगू शकतो की प्राईड ऑफ काउज नावानी एक दूध आपण पाहतो की आज आपल्या भागामध्ये विकलं जातं, 100-110 रुपये लिटरनी विकलं जातं आणि त्याचं मार्केटिंग ते असं करतात की नो ह्युमन इंटरफेस, म्हणजे माणसाचा हात कुठं लागलेला नाही, कुठल्याही मनुष्याचा हात लागला नाही, म्हणून ते दूध 110-120 रुपये लिटरनी मुंबई, पुण्या आणि बाहेरच्या मार्केटमध्ये विकलं जातं. मग का आमच्या शेतकरी एखादा अशा पद्धतीचा व्यवसाय करू शकत नाही की कशा पद्धतीने तोच त्याचं ब्रँड करून ते दूध विकू शकत नाही? मी तर म्हणतो ह्याच्याही पुढे जाणं आता गरजेचं आहे. कोणत्या गाईचं दूध आहे त्या गाईला सुद्धा CCTV camera लावून जर तुम्ही त्या गाईला जर कोड देऊन जर एखादा ॲप करून जर त्या शहरातल्या माणसाला जर सांगितलं, प्रत्येक शहरातल्या माणसाची इच्छा गाय पाळण्याची आहे, स्वतःच्या घरचं दूध असण्याची आहे, परंतु तो करू शकत नाही, शहरात जागा नाही, त्याला शेणकूर करू शकत नाही, चारा देऊ शकत नाही. पण तोच आनंद जर आपण त्याला तिथे दिला की बाबा ही तुझी गाय आहे, मी सांभाळतो आणि त्याचं दूध तुला देतो आणि ती गाय सांभाळण्याबद्दलचे पैसे मी घेतो एक फी म्हणून, तर हे जर असा जर व्यवसाय इनोव्हेशनमध्ये झाला तर निश्चितच आमचा शेतकरी देखील डायरेक्ट ग्राहकापर्यंत हे दूध घेऊन पोहोचू शकतो. असे अनेक इनोव्हेशनचे उदाहरणं मी आपल्याला देऊ शकतो की मला असं वाटतं की असा विचार, आउट ऑफ the box विचार हा आमच्या उद्योजक मित्रमैत्रिणींनी केला पाहिजे.